मुरमुऱ्यापासून सुंदर अशी रेसिपी बनवली आहे, ती तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. तर आजची रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, Kamal Aher's kitchen मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथं मी घेतलेले कुरमुरे अर्धा बाउल, डाळ्या घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. इथे हळद, पिठी साखर, जिरे, शेंगदाणे, आपल्याला दोन चमचे तेल लागणार आहे, एक टोमॅटो, दोन हिरवी मिरची, कढीपत्ता, एक कांदा, थोडी बडीशोप आणि आपल्याला थोड्या मोहरी आपल्याला तडका देण्यासाठी. तर आपण सर्वात पहिले आपण आता कांदा आणि टोमॅटो ह्या चॉप करून घेऊ. आपण बघा इथं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची सर्व चॉप करून घेतलं. आता आपण कुरमुऱ्यामध्ये ना आपण पाणी टाकून घेऊ. असं काहीतरी चाळण वगैरे घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ओले करायचे ते छान असे बघा आपले कुरमुरे छान ओले झाले. त्याच्यातलं पूर्ण पाणी आपण निथळून घ्यायचंय. आता आपण कांदा फ्राय करून घेऊ. सर्वप्रथम आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. त्याच्यामध्ये बघा आपण एक चमचा एवढी मोहरी टाकायची आहे. त्याच्यानंतर इथं एक चमचा एवढं जिरे टाकून घेऊ. त्याच्यात आपण शेंगदाणे टाकू. शेंगदाण्याचा थोडासा असा कलर बदल होऊ देऊ आपण. बघा इथे आपल्याला बघा त्याच्यामध्ये शेंगदाणे लाल झाले, हिरवी मिरची टाकून घेतली आता त्याच्यामध्ये. त्याच्यात कढीपत्ता टाकून देऊ खूप सारा. त्याच्यात आपल्याला आता चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा असा छान त्याच्यामध्ये ब्राऊन होऊ देऊ आपण. हे बघा छान कांद्याचा कलर पण बदलायला लागलाय.
थोडंसं त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू, म्हणजे कांदा आपला काय होईल लवकर असा कलर बदलल त्याचा, त्याच्यातलं पाणी आहे ना छान असं मिठामुळं ऑब्झर्व होतं आणि कांदा लगेच मऊ पडतो मिठामुळं. त्याच्यामध्ये आपण थोडीशी बडीशोप टाकून घेऊ. तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, तसं काही नाही. छान आहे गाव आपला कलर बदलायला लागला कांद्याचा. कांदा बघा इथे छान आपला ब्राऊन कलरचा झालाय. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. तुम्ही स्किप पण करू शकता इथे, तुम्हाला नसेल पाहिजे टोमॅटो तर. छान असा टोमॅटो पण त्याच्यामध्ये असं छान फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे डाळ्या. साधारणतः इथं मी चार चम्मच एवढे डाळ्या टाकलेले. छान आहे बघा सर्व एकत्र असं छान बघा किती छान दिसतंय. डाळ्यांचा पण थोडासा कलर बदलू द्यायचा, तोपर्यंत आपला टोमॅटो पण छान असा फ्राय होऊन जाईल तेलामध्ये. छान बघा सर्व आपलं छान असं मॅश, टोमॅटो पण छान मस्त असा हे बघा कलर बदलला त्याचा पण, कांदा पण छान सर्व छान झालंय. त्याच्यामध्ये आपण थोडी एक चमचा एवढी हळद टाकून घेऊ. त्याच्यानंतर एक चमचा आपण पिठी साखर टाकू. हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर जे आपण ओले केलेले होते ना कुरमुरे, ते टाकूया आपण त्याच्यामध्ये. बघा किती छान दिसतंय. मुलांना असं झटपट असं काही भूक लागली ना तर आपल्याला लवकरात लवकर एक पाच मिनिटात होणारी रेसिपी खूप छान, खायला पण खूप छान लागतं. आता आपण त्याच्यात थोडं मीठ टाकू. आधी आपण थोडं टाकलेले, आता परत आपण थोडंसं असं मीठ टाकून घेऊ. छान आपण हे बघा सर्व मिक्स केले.
झाले आपले आजची रेसिपी तयार, कुरमुऱ्याचे पोहे. तुम्हाला जर आवडले असेल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान बघा झाले आपले पोहे तयार कुरमुऱ्याचे. तर आपल्याला खाण्यासाठी हे तयार. आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मुरमुऱ्यापासून सुंदर अशी रेसिपी बनवली आहे, ती तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल.